हाय, हॅलो, नमस्कार. तर मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर आज मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते. काय मग मुलांना सुट्ट्या लागल्यात की नाही? माझ्या तर मुलांना लागल्यात आणि मुलं घरीच आहेत. तर मुलांची फरमाईश पूर्ण करता करता आता महिनाभर नाकी नऊ येणार आहेत, मी खरं सांगते तुम्हाला. तर चला, त्यांच्याच फरमाईशने आजची ही रेसिपी बनवत आहे मी. इथे मस्त अशी ढाबा स्टाईल चणा डाळ बनवते. डाळ घेतली आहे चणा डाळ, 2 तास भिजत ठेवली. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो, कांदा घेतला आहे, हिरवी मिरची सोबतच टाकलं आहे हळद, मीठ आणि तूप 2 चम्मच. एक स्टार फूल देखील टाकलं आहे आणि मोठी इलायची. ऑप्शनल आहे पण खूप छान फ्लेवर येतो. एकदा हे नक्कीच ट्राय करून बघा आणि मी म्हणेन की ही डाळ तुम्ही नक्कीच ट्राय करा, कारण खतरनाक चव लागते या डाळीची. एकदा जर बनवाल ना तर आठवड्यातून एकदा तरी नक्कीच बनवाल असं मी म्हणेन. इकडे मी टाकते जिरा राईस. या डाळीबरोबर जिरा राईस खूप छान लागतो आणि ही रेसिपी आम्ही ज्यावेळी राजस्थानमध्ये होतो ना त्यावेळी खाल्ली होती, त्यामुळे एकदम लक्षात राहिली. ही ढाब्यावरती एका खाल्ली होती. तर सोबतच मी इथे रस बनवते आणि रस आपल्या परंपरेनुसार, म्हणजे जे आपले आजी वगैरे बनवायची ना, हाताने पिळून पिळून रस वगैरे तसं बनवायचं, तर ते मी जुन्या पद्धतीने रस बनवते आज. मला ही पद्धतच आवडते. मिक्सरमध्ये फिरवलेला रस मला कमीच आवडतो. बाकी घरच्यांना तसं आवडत नाही, पण मी म्हटलं मी आज हा असाच बनवणार, तुम्हाला खायचं आहे तर खा, नाही तर तसेच राहा. तर इथे मी भाजीला फोडणी देण्यासाठी तेल घेतलं आहे कढईमध्ये, जिरे टाकले आहे. जिरं छान फुललं की याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि डाळ बघा मस्त शिजली आहे. 8 ते 10 शिट्ट्या काढाव्या लागतात, 2 तास जरी डाळ भिजवलेली असली तरी देखील. यातलं स्टार फूल आणि मोठी इलायची मी साईडला काढून घेतली आहे आणि इथे जिरा राईस तुम्ही पाहू शकताय मस्त झालेला आहे. आणि हा बिर्याणी राईस आहे, जो लूजवाला बिर्याणी राईस भेटतो का त्याचाच मी जिरा राईस बनवते, मस्त बनतो त्याने. पाणी वगैरे व्यवस्थित घातलं ना जिरा राईस खूप छान बनतो. आता इकडे भाजीसाठी गरम मसाला, लाल तिखट टाकलं आहे मी, धना पावडर ॲड केली आहे याच्यामध्ये. हळद तर आधीच टाकली होती, त्यामुळे मी फार काही हळद वगैरे याच्यामध्ये टाकली नाही. आणि मस्त अशी फोडणी देऊन भाजीला शिजत ठेवलं आहे, म्हणजे एक उकळी काढून घ्यायची आहे. पाणी आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, पण मी म्हणेल की भाजी सरभरीतच ही डाळ छान लागते. खूप पातळही करू नका आणि खूप घट्टही ठेवू नका. अगदी या पद्धतीने मी ठेवली आहे का तशी ठेवून खूप छान बनते. आणि याच्यामध्ये कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भाजी पूर्णपणे तयार झाली आहे. याचा मी तडका बनवते, हा ऑप्शनल आहे, पण हा जर तडका तुम्ही दिला ना भाजीची चव दुप्पट होणार आहे, हे मी खात्रीनं सांगते. इथे मी तूप घेतलं आहे तडका देण्यासाठी आणि त्याच्यानंतर लसूण जो मी पाकळ्या करून घेतल्या होत्या ना लसणाच्या, त्या ॲड केल्या आणि साबूत लाल मिरची ॲड केली आहे. मस्त असा तडका दिला आहे. काय खमंग वास येत होता भाजीचा, तुम्हाला सांगते मी. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, take care and bye.